हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. चला तर मग मऊ लुसलुशीत जाळीदार आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीला स्टार्ट करूयात. रेसिपी आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. सर्वात अगोदर रेसिपी तयार करण्यासाठी कढईमध्ये पाणी ओतून घ्यायचं. तर मी इथे दोन ग्लास पाणी ओतून घेतले. पाण्याला छान व्यवस्थित अशी उकळी येऊ द्यायची. पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर एक कप जाड पोहे यामध्ये घालायचे. पातळ पोहे घालायचे नाही आहेत, जाड पोहे आपण इथे घालणार आहोत. आणि या गरम पाण्यामध्ये एक मिनिटपर्यंत जाड पोहे छान पद्धतीने शिजू द्यायचं. आणि एक मिनिटानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि याला थोडं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी थंड होण्यासाठी ठेवायचं साईडला. तर पाहू शकता तीन मिनिटे झालेले आहेत, थोडे थंड झालेले आहेत पोहे. आता याला चाळणीमध्ये काढून ठेवायचं. थोडं थंड होऊ द्यायचं यालासुद्धा. गरमागरम आपण मिक्सरच्या जारमध्ये घालणार नाही, त्यामुळे थोडं थंड होऊ द्यायचं. थोडे थंड झाल्यानंतर सर्व पोहे मिक्सरच्या जारमध्ये घालायचे. आता यामध्ये सारख्या प्रमाणात एक वाटी रवा घ्यायचा आहे. एक कप पोहे तर एक कप रवा घेतलं. आता यामध्ये अर्धा कप दही घालायची आहे. तर मी ते फ्रेश दही वापरलेली आहे. थोडं पाणी घालायचं, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे सर्वात आधी. आणि याची फाईन अशी पेस्ट तयार करायची. थोडं पाणी आणखी मी इथे वापरलेला होता आणि अशा पद्धतीने बारीक फाईन पेस्ट तयार झालेली आहे, पाहू शकता. मिक्सरच्या जारला लागलेलं बॅटर सर्व काढून घेते थोडंसं पाणी घालून आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. कारण आपण यामध्ये रवा घातलेला होता तर तो फुलण्यासाठी पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं. तर पंधरा मिनिटे झालेली आहेत, बॅटर छान असं घट्ट जर झालेलं आहे अगोदरपेक्षा. आता यामध्ये बारीक किसून घेतलेला गाजर घेतलेला आहे, बारीक कट करून घेतलेला एक वाटी कांदा घेतला आणि अर्धा बीट घेतलेला आहे. छान व्यवस्थित बारीक असं किसून घेतलं, यामुळे कलर आणि फ्लेवर खूप छान येतो. आता इथे मिक्सरमध्ये छान असं वाटून घेतलेली मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट वापरते. पाणी न घालता याचं वाटण तयार करून घेतलं. आता इथे भरपूर कोथिंबीर वापरायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. पाहू शकता छान असं कलरफुल बॅटर तयार झालेलं आहे. बीटमुळे खूप छान गुलाबी कलर आलेला आहे.
बॅटर थोडं घट्ट वाटत आहे तर थोडं मी इथे पाणी आणखी घालते. तर आपण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट केली होती त्याच भांड्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि यावरती ओतायचं. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार झालं. आता चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा, इनोसुद्धा वापरू शकता आणि याला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. तर इथे बॅटर एकदम रेडी झालेलं आहे. आता गॅसवरती पॅन ठेवलं, त्याला व्यवस्थित असं सर्व साईडनी तेलाने ग्रीस करून घ्यायचा आणि एक चमचा बॅटर यामध्ये ओतायचं. बॅटर अगोदर हलवून घ्यायचं आहे आणि एक चमचा बॅटर यावरती घालायचा. पातळ नाही, थोडं जाडसर ठेवायचं आपल्याला, एकदम पातळही करायचं नाही. एक चमचा बॅटर छान ओतून घेतलं. आता यावरती झाकण लावून एक मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं, वाफवून घ्यायचं. आणि एक मिनिटानंतर पाहूयात छान असं वरून ड्राय झालेलं आहे. तर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, एकदम लाईटमध्ये तेल लावायचं. तेल लावून झाल्यानंतर बारीक कट केलेला कोथिंबीर भुरकवायचं वरून, म्हणजे दिसायलाही खूप छान दिसेल uttappa. आणि थोडं पसरवून घ्यायचं, प्रेस करून घ्यायचं आहे वरून, म्हणजे खाली पडणार नाही कोथिंबीर. आणि हलक्या हाताने अगोदर कडा काढून घ्यायची आहेत पराठ्याच्या. तर सर्वात अगोदर कडा काढून घेतल्या आणि प्लेटमध्ये ओतून घ्यायचं. खूप छान पद्धतीने तयार झालेला आहे uttappa. अशाच पद्धतीने तव्याला तेल लावून घ्यायचं सर्वात अगोदर एकदा आणि एक चमचा बॅटर यावरती ओतून घ्यायचं. अगोदर हलवून घ्यायचा बॅटर आणि एक चमचा बॅटर यावरती घालायचं. एकदम पातळ करायचं नाही आपल्याला uttappa, थोडं जाडसर ठेवायचं आहे. आपण पोहे थोडे उकळून घेतलेले होते, म्हणजे गरम पाण्यातून काढले, कारण त्यामुळे uttappa छान मऊ लुसलुशीत जाळीदार होतो. याच पद्धतीने झाकण लावून एक मिनिट शिजवून घ्यायचं. वरच्या साईडने तेल लावायचं, कोथिंबीर बुरकवून घ्यायचं आहे आणि प्रेस करून घ्यायचं आणि हलक्या हाताने कडा काढून घ्यायच्या. तुम्हाला ही uttappa बनविण्याची पद्धत आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तुम्ही कोणत्या एरियामधून हा व्हिडिओ बघत आहात तर नक्की कमेंट्स करायला विसरू नका.
पाहू शकता दुसरंसुद्धा uttappa छान असं तयार झालं. याच पद्धतीने मी सर्व उत्तप्पे तयार करून घेते. मुलांना जर भाज्या आवडत नसतील तर तुम्ही यामध्ये आवडीनुसार भाज्यांचा वापर करून हा uttappa तयार करून घेऊ शकता त्यांच्या आवडीनुसार. मुलं paratha तर आवडीने खातील, त्यासोबतच त्यांना भाज्यासुद्धा दिल्या जातील या पद्धतीने paratha केल्यामुळे. तर मी इथे काही पराठे तयार करून घेतले. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत किंवा असंही खाल्लं तरी एकदम मस्त वाटते. नक्की तयार करा, खूप आवडेल. आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन आणि हेल्दी रेसिपीसह. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.